ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या आठव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक मी स्वागत करत आहे. गीतेचे महात्म्य स्वामी रामसुखदासांच्या दृष्टीतून आपण आज ऐकणार आहोत आणि मध्ये मध्ये मी माझ्या ज्या काही अनुभूती असतील त्याच्या अनुषंगाने निरूपण हे करत राहीनच. तर गीतेचे महात्म्य, श्रीमद भगवद्गीतेचे महात्म्य अगाध आणि असीम आहे. हा भगवद्गीता ग्रंथ प्रस्थानत्रयीमध्ये मांडला जातो. मानवजातीच्या उद्धाराचे तीन राजमार्ग प्रस्थानत्रय या नावाने सांगितले जातात. त्यापैकी उपनिषद या नावाचा एक वैदिक मार्ग आहे, दुसरा दार्शनिक मार्ग आहे, त्याला ब्रह्म सूत्र असे म्हणतात, आणि एक स्मार्त मार्ग आहे, त्याला भगवद्गीता असे म्हणतात. उपनिषदामध्ये मंत्र आहे, ब्रह्मसूत्रामध्ये सूत्रे आहेत आणि गीतेमध्ये श्लोक आहेत. भगवद्गीतेमध्ये श्लोक असूनही प्रत्यक्ष भगवंताची वाणी असल्यामुळे हे मंत्रच आहेत. या श्लोकामध्ये अत्यंत गहन असा अर्थ भरलेला असल्यामुळे त्यांना सूत्रेही म्हटले जाते. उपनिषद अधिकारी मनुष्यांच्या उपयोगाचे तत्व आहे, ब्रह्म सूत्र विद्वानांच्या उपयोगाचे तत्व आहे, परंतु भगवद्गीता सर्वांच्या उपयोगाचे ज्ञान आहे. भगवद्गीता हा एक अत्यंत अलौकिक आणि वैचित्र्यपूर्ण ग्रंथ आहे. साधक कोणत्याही देशाचा, वेशाचा, समुदायाचा, संप्रदायाचा, वर्णाचा, आश्रमाचा असला तरीही त्याच्या उपयोगी पडणारी संपूर्ण साधनसामुग्री या ग्रंथात आहे. कारण की गीतेमध्ये कोणत्याही संप्रदायाची निंदा अथवा स्तुती केलेली नाही, तर वास्तविक तत्वाचेच वर्णन केले आहे. वास्तविक तत्व म्हणजे परमात्मा तेच आहे की जे परिवर्तनशील प्रकृती आणि प्रकृतीजन्य पदार्थांच्यापासून सर्वथैव अतीत आणि संपूर्णपणे देश, काल, वस्तू, व्यक्ती, परिस्थिती इत्यादींमध्ये नित्य निरंतर एकरस व एकरूप राहणारे आहे. म्हणजेच अपर अपरिवर्तनशील आहे, शाश्वत आहे, अव्ययी आहे, अप्रमेय आहे, असे तत्व भगवद्गीता प्रतिपादित करते. जो मनुष्य ज्या ठिकाणी आहे व जसा आहे, वास्तविक तत्व त्या ठिकाणी तसेच पूर्ण विद्यमान आहे. परंतु परिवर्तनशील असलेल्या प्रकृतीजन्य वस्तू व्यक्तीमध्ये राग आणि द्वेषामुळे त्याचा अनुभव येत नाही. संपूर्णपणे रागद्वेषरहित झाल्यानंतर त्याचा वास्तविक वास्तविकच स्वाभाविकच अनुभव येतो.
या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं ते म्हणजे राग आणि द्वेष हे आध्यात्मिक शब्द आपण समजून घेतले पाहिजेत. राग याचा इथे अर्थ अनुराग असा आहे, क्रोध असा अर्थ नाही. क्रोधसाठी क्रोध हा स्वतंत्र शब्द आध्यात्मिक भाषेमध्ये आपण पुढे त्याचा प्रयोग करणार आहोत. पण इथे राग म्हणजे अनुराग, आकर्षण, एखादी गोष्ट हवी हवी, एखादी व्यक्ती, एखादी परिस्थिती हवी हवीशी वाटणे, अशा अर्थाने इथे राग हा शब्द आलेला आहे. आणि द्वेष म्हणजे एखादी व्यक्ती, वस्तू, परिस्थिती नको नको असं वाटणं, तिटकारा वाटणं त्याचा. म्हणजे राग आणि द्वेष प्रत्यक्षामध्ये परस्पर विरोधी भावना वाटत असल्या तरीही आध्यात्मिकदृष्ट्या ह्या दोन्हीचा त्याग करायला सांगितलं. आणि खरं सांगायचं तर इथून पुढे हाच विषय राग आणि द्वेषापासून, आकर्षण आणि तिटकारा या दोन्हीपासून लांब कसं राहायचं, समता कशी साध्य करायची, बुद्धीची समाधी साध्य कशी करायची हे आपण शिकणार आहोत. त्यामुळे राग आणि द्वेष या संकल्पना सातत्याने, मी खरं सांगायचं तर तुम्हाला आठवण करून देत राहीनच की इथे राग म्हणजे अनुराग आणि द्वेष म्हणजे तिटकारा हे आपल्याला बऱ्याचदा माहीत असतं, पण राग म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या अनुराग हे आपण समजून घेतलं पाहिजे. भगवद्गीतेमधील उपदेश महान आणि अलौकिक आहे. गीतेवर अनेक भाष्ये झालेली आहेत आणि होत आहेत, तरीही संत महात्मे विद्वानांच्या मनामध्ये गीतेचे नवनवीन भाव प्रगट होत असतात. या तात्विक ग्रंथावर कितीही सखोल विचार केला तरी पण त्याचा कोणालाही अंत लागणे शक्य नाही. या ग्रंथसमुद्रामध्ये जितके जितके खोल जावे तितके तितके गहन विचार आणि संकेत मिळत जातात. जेथे जेथे एखाद्या चांगल्या विद्वान पुरुषाच्या भावांचा लवकर अंत लागत नाही तेथे ज्याचे नाम, रूप इत्यादी सर्वच अनंत आहेत, अशा भगवंताने सांगितलेल्या वचनामध्ये भरलेल्या भावांचा अंत कसा लागेल? भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी जी वचनं सांगितलेली आहेत, आपण मगाशी वाचलं की ते मंत्र म्हटलेलं आहे, श्लोक म्हटलेला आहे, त्याला सूत्र म्हटलेलं आहे. अशा या वचनांचा अंत लागणं शक्य नाही. पहा, त्याचे अनेक कंगोरे आपल्याला समजू शकतात, पण सगळे नाही समजू शकत. पुन्हा नव्याने त्या मंत्राचा, त्या श्लोकाचा आपण ज्यावेळेला विचार करतो तेव्हा एखादा नवीन संकेत त्याचा आपल्याला प्राप्त होतो. हे अगदी निश्चितपणाने, म्हणजे सगळं कळलं असं होऊ शकत नाही. इतकं गहन ज्ञान, इतकं खोल ज्ञान भगवंतांनी इथे या गीतेच्या रूपाने आपल्याला सांगितलेलं आहे. खरं सांगायचं तर हे सगळ्या शास्त्रांचं, सगळ्या विज्ञानांचं हे सारच आहे, हे समजून घेतलं पाहिजे. या लहानशा ग्रंथामध्ये इतकी विलक्षणता भरलेली आहे की आपल्या वास्तविक कल्याणाची इच्छा करणारा मनुष्य, मग तो कोणत्याही वर्ण, आश्रम, देश, संप्रदाय, मत इत्यादींचा का असेना, ह्या ग्रंथाचे अध्ययन केल्याबरोबर ग्रंथाकडे आकर्षित होतो. मग मनुष्य अगदी थोड्या प्रमाणात या ग्रंथाचे पठन पाठन करील तर त्याला आपल्या उद्धारासाठी अत्यंत संतोषदायक उपाय किंवा मार्ग मिळतील. प्रत्येक दर्शनाचे मार्गाचे निरनिराळे अधिकारी असतात, परंतु गीतेची ही विलक्षणता आहे की आपला उद्धार इच्छिणारे सर्वचे सर्व गीतेचे अधिकारी आहेत. फक्त अधिकारी व्यक्तीलाच ही प्राप्त होणार. ज्ञानी असेल, विद्वान विद्वान असेल त्यालाच प्राप्त होणार, बलवान असेल त्यालाच प्राप्त होणार. अशा प्रकारची कोणतीही अट ह्या गीतेच्या संदर्भामध्ये नाही. पहा, सर्वच्या सर्वजण गीतेचे अधिकारी आहेत म्हणून सांगतात आणि ही खूपच विलक्षण आहे. या गीतेचा संप्रदाय म्हणत असताना आजकाल ज्याला धर्म म्हणतात त्याचा आपल्याला विचार केला पाहिजे. कुणी वेद किंवा वैदिक मत मानतं, कुणी बायबल कुराण मानतं, त्या त्या प्रकारची मतं, आणि कुणी माधव मत मानतं, कुणी लिंगायत बसवेश्वरांचं मत मानतं, कुणी बुद्धांचं मत मानतं, कुणी महावीरांचं मत मानतं. हे जे जे मत मा ज्या ज्या ठिकाणी आपण ह्या ठिकाणी अशा पद्धतीने कोणतं मत मानतो तर त्या मताचा एक संप्रदाय तयार होतो, त्यांचे एक संस्थापक असतात, त्याचे एक स्वतःचे असे एक ग्रंथ परंपरा असते आणि त्या परंपरेला ते जे गुरु आहेत त्यांचे संस्थापक आणि त्यांची जी परंपरा आहे, वारकरी संप्रदाय आहे, भागवत संप्रदाय आहे, आपल्या लक्षात येत असेल. या सगळ्याच्या पलीकडे गीता सांगते की कोणत्याही मताचे कोणत्याही संप्रदायाचे तुम्ही असा, तुम्हाला या गीतेमध्ये जे ज्ञान मिळतं ते कालातीत आहे, देशातीत आहे, अलौकिक आहे. लक्षात घ्या, लौकिक नाही ते माणसांच्या माणसांनी बनवलेल्या जे काही ज्ञान आणि विज्ञान आहे त्याच्या पलीकडं अलौकिक आहे. लक्षात घ्या, जे सर्व प्राणीमात्रांना नव्हे, सजीव आणि निर्जीवांना सुद्धा, सृष्टीला नव्हे तर सृष्टीच्या पलीकडे सुद्धा जिथे सृजन झालेलं आहे अशा ठिकाणी सुद्धा लक्षात घ्या. म्हणजे पृथ्वीवर फक्त नव्हे, जिथे सजीव सृष्टी आहे, निर्जीव पण आहेत, सर्वत्र हे ज्ञान एकसारखेपणाने लागू होतं. ही या गीतेची अगाधता, महानता आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. हे ग्रंथ लहानसा आहे पण विलक्षणता ही अनंत आहे. गीतेमध्ये साधनांचे वर्णन करण्याबाबत, विस्तारपूर्वक समजावण्याबाबत एका एका साधनेचे अनेक वेळा कथन करण्यात संकोच केलेला नाही, तरीही ग्रंथाचा आकार प्रमाणापेक्षा मोठा झालेला नाही. असा संक्षिप्त परंतु विस्तारपूर्वक यथार्थ आणि पूर्णपणे विवेचन करणारा दुसरा कुठलाही ग्रंथ दिसत नाही. पहा, आधुनिक आरंभ आहे, मध्य आहे, उपसंहार आहे, अशा पद्धतीने जे ग्रंथ लिहिले जातात आधुनिक काळामध्ये शास्त्रोक्त पद्धतीने, अशा पद्धतीने लिहिलेला, आधुनिक काळात जसं लिहिलं जातं तसं लिहिलेला हा प्राचीन काळातला ग्रंथ आहे. हा काळाच्या किती पुढे आहे आपण समजू शकतोय. पहा, असा संक्षिप्त परंतु विस्तारपूर्वक यथार्थ आणि पूर्णपणे विवेचन करणारा दुसरा ग्रंथ दिसत नाही. आपल्या कल्याणाची उत्कट अभिलाषा असणारा मनुष्य कोणत्याही परिस्थितीमध्ये परमात्मतत्वाला प्राप्त करू शकतो. युद्धासारख्या भयंकर स्थितीमध्ये देखील आपले कल्याण करू घेऊ इच्छितो. अशा प्रकारे व्यवहारा व्यवहारामध्ये राहून ही परमार्थ प्राप्तीची कला गीतेमध्ये शिकवली आहे. त्यामुळे गीतेची बरोबरी करू शकणारा दुसरा कोणताही ग्रंथ दिसत नाही. परमार्थ प्राप्तीची कला गीतेमध्ये शिकवलेली आहे. पहा, स्वकल्याण किंवा कल्याणाची इच्छा आणि यथार्थ कल्याण ह्याच्यामध्ये खूप अंतर आहे, लक्षात घ्या. स्वकल्याण ही स्वार्थाची भावना आहे, कल्याणाची इच्छा ही सुद्धा अनेक अंगाने येते, परंतु यथार्थ कल्याण याचा अर्थ काय आहे? ज्या कल्याणाला खरोखर अर्थ आहे आणि जो सृष्टीचं हे चक्र चालण्यासाठी पारमेष्ठी ज्याला म्हणतो, व्यक्तीपासून व्यष्टीपासून समष्टीकडे म्हणजे समाजाकडे आणि समष्टीपासून सृष्टीकडे, आणि या सृष्टीपासून व्यक्ती, समष्टी आणि सृष्टीचा पारमेष्टीकडे होणारा प्रवास, त्यांचं परमेश्वरी तत्वाशी एकूण जे आहे, समग्र जे आहे, सर्व जे आहे, त्या सर्वतेशी आपला व्यक्ती म्हणून असलेला जो संबंध आहे, या सगळ्याच अंगाने आपल्या लक्षात येईल कल्याण होणं म्हणजे यथार्थ कल्याण आहे. असं कल्याण इथे इच्छिलेलं आहे ज्यामध्ये एकाचं कल्याण झालं. आता जसं मी वकील आहे तर माझं कल्याण व्हावं म्हटलं तर अनेक पक्षकार हे दुःखामध्ये असतील, अडचणीत असतील, तर माझा व्यवसाय त्याशिवाय चालू शकणार नाही. डॉक्टरचंही तसंच आहे. यथार्थ कल्याण म्हणजे कुणी इथे मागे जसं लिहिलेलं आहे की कोणी दुःखी असू नये, सर्वांना, कुणाला छोटंसं सुद्धा दुःख हे दिसूसुद्धा नये, त्याचा अनुभवसुद्धा घ्यायला लागू नये, मा कश्चित दुःखम आपनुयात, प्राप्त होऊ नये त्याला तशा प्रकारे कुठलंही दुःख, ही भावना ही यथार्थ कल्याणाची भावना आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून कल्याण हा शब्द इथे यथार्थ कल्याण या अर्थानेच आपण घेतला पाहिजे. पण पुढे जाऊया. तर अशा प्रकारे व्यवहारामध्ये राहून ही परमार्थ प्राप्तीची कला गीतेमध्ये शिकवली आहे. त्यामुळे गीतेची बरोबरी करू शकणारा दुसरा कोणताही ग्रंथ दिसत नाही. गीता हा एक प्रासादिक ग्रंथ आहे. याचा आश्रय घेऊन पाठ केले असता अत्यंत विलक्षण, अलौकिक आणि शांती प्रदान करणारे भाव स्फुरण पावतात. त्याचे मनपूर्वक पठण केल्यास परमशांती मिळते. याचा एक विधी असा आहे की प्रथम गीतेचे संपूर्ण श्लोक अर्थासह कंठस्थ करावेत, म्हणजे पाठ करावेत.
नंतर एकांतात बसून गीतेच्या यत्र योगेश्वरः कृष्णः या शेवटच्या श्लोकापासून गीतेच्या धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे या पहिल्या श्लोकापर्यंत पुस्तका वाचून उलटा पाठ केल्यास परमशांती मिळते. जर दररोज गीतेचा एक वेळा किंवा अनेक वेळा पूर्ण पाठ केल्यास गीतेचे विशेष अर्थ स्फुरतात. मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका असल्यास पाठ करता करताच तिचे निरसन होते. आता एवढा मोठा प्राणायाम करण्याची गरज नाही की सगळं पाठ करायचं, सगळे तुमचे रोजचे व्यवहार सोडून आणि शेवटच्यापासून पहिल्यापर्यंत अशा क्रमाने ते म्हणत गेल्यानंतर परमशांती मिळते. परंतु हा मार्ग गीतेने सुचवलेला मार्ग नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. इथे परंपरेने अनेक गोष्टी आपल्या भारतामध्ये सुरू असतात आणि स्वामी रामसुखदास या परंपरांना, रूढींना सुद्धा स्पर्श करतात, हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर अशा प्रकारे अनेक लोकांनी केलं असेल, त्यांना परमशांतीसुद्धा मिळालेली असेल, परंतु गीतेमध्ये अनेक सोपे मार्ग सा यामध्ये सांगितलेले आहेत. आपण त्यांच्याकडे वळणार आहोत हे आपण लक्षात घेऊया. गीतेचा अर्थ समजून घेणं आणि तो अर्थ आपल्या मनामध्ये, बुद्धीमध्ये, आपल्या गुणसूत्रांमध्ये उतरवणं आणि तो अर्थच आपलं जगणं होणं, तो जगणं हा गीतावाही होणं हे लक्षात घ्या. आपलं जगणंच प्रत्यक्ष गीता होणं, जसं भगवंत जगला तसं आपल्याला जगता येणं हे जास्त महत्त्वाचं आहे. मार्ग पद्धती कोणतीही पत्करा, परमशांती हा त्याचा एक उपभाग किंवा उपउत्पादन आहे. वास्तविक या ग्रंथाचे महात्म्य वर्णन करण्यास कुणीही समर्थ नाही. अपार महिमा असणाऱ्या या ग्रंथाचे महात्म्य कोण बरे वर्णन करू शकतं? गीतेचं महात्म्य हे वर्णन करता येण्यासारखं नाही. कुणीतरी असं भगवंताच्या ज्या एकूणच त्याच्या रूपा आणि रूपका आहेत त्याच्या संदर्भामध्ये असं म्हटलेलं आहे की त्याचं वर्णन करत असताना, भगवंताचं, परमात्म्याचं वर्णन करत असताना मेरू पर्वताचा त्याची लेखणी, त्याचा पेन क्षीरसागरामध्ये जितकं दूध आहे त्याची तितकी शाई, आणि आकाशाचा जरी कागद केला आणि त्याच्यावरती लिहायचा कोणी प्रयत्न केला तरी त्याचं वर्णन हे पूर्ण पडू शकणार नाही, इतकं ते आघात आहे, लक्षात घ्या. म्हणून त्याला सूक्ष्म रूपाने जाणून घेण्यासाठी आपण बसलोय. त्याच्या स्थूल रूपामध्ये, अनंत रूपामध्ये भगवंताला जाणणं शक्य नाही. कुणी म्हणेल कानडा राजा पंढरीचा, वेदांनाही नाही कळला अंतपारजाचा. कानडा म्हणजे कळायला कठीण आहे आमचा हा राजा पंढरीचा. पंढरी म्हणजे विश्व आहे, विश्वाला पंढरी म्हटलेलं आहे. आणि त्या पंढरीचा राजा म्हणजे परमात्मा जो आहे तो कळायला कठीण आहे, कानडा आहे, तो कुणालाच नाही कळू शकत. वेदसुद्धा तिथे अपुरे आहेत. वेद अनेक त्याच्यानंतर लिखाणं लिहिली गेलेली आहेत, लक्षात घ्या. मी आधुनिक शास्त्रज्ञांनी सुद्धा लिहिलेलं लिखाण हे वेदच म्हणतो. वेदचा अर्थ जे जाणून घेणं योग्य आहे असं सर्व काही वेद आहे. लक्षात घ्या, जे जाणून घेण्यायोग्य आहे ते सगळंच्या सगळं वेद आहे. वेद म्हणजे चार ग्रंथ नव्हे, आपण हे समजून घेतलं पाहिजे. मग जे जाणून घेण्यायोग्य आहे ते जाणून घेतल्यानंतर सुद्धा पूर्णपणे तो जाणला जात नाही असा हा परमात्मा आहे. तो जाणून घेतल्यानंतर आपल्याला ही परमात्मसिद्धी नुसतं जाणल्याने सुद्धा प्राप्त होणार आहे, लक्षात घ्या. आणि जाणणं सूक्ष्मरूपाने जाणणं फार कठीण नाही, अनंत रूपाने जाणणं सुद्धा फार कठीण नाही. त्याचा जो गाभा आहे तो या भगवद्गीतेच्या रूपाने आपण समजून घेणार आहोत आणि साक्षात ती परमात्मसिद्धी प्राप्त करण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करणार आहोत. पुढच्या विभागाकडे वळूया. ओम परमात्मने नमः.